नंदुरबार तालुका पोलिसांची धडक कारवाई, दरोड्यापूर्वीच टोळी हाती, दोन इसम आणि एक अल्पवयीन तालुका पोलिसांच्या ताब्यात, एक लाख तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. नंदुरबार तालुका पोलिसांची यशस्वी कारवाई. चोरी, जबरी चोरी आणि दरोडे यांसारख्या गुन्ह्यावर आळा बसावा या उद्देशानं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना नियमित नाकाबंदी आणि गस्त घालण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार नंदुरबार तालुका पोलिसांनी दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पकडून मोठी कामगिरी केली. दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभारी अधिकारी दिनेश भदाने यांच्या आदेशानुसार बीट अंमलदार गस्त घालत असताना भोवणे आणि चाकळे गावादरम्यान दोन मोटरसायकल उभ्या आढळल्या. त्यावर बसलेले आणि जवळ दबा धरून बसलेले काही इसम संशयास्पद हालचाली करताना पोलिसांना दिसले. पोलिसांनी वाहन थांबवल्यानंतर दोन जण पळून गेले, तर तीन जणांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांची नावं राजेश शंकीलाल पवार वय बत्तीस, विष्णू गुणवंत भोसले वय तेहतीस, दोघे राहणार जामदा, तालुका साक्री, जिल्हा धुळे आणि एक अल्पवयीन बालक असे समोर आले. त्यांच्या बॅगेची तपासणी केल्यावर दरोड्याच्या तयारीसाठी आवश्यक साहित्य व एकूण एक लाख तीस हजार पाचशे किमतींचा मुद्देमाल मिळून आलाय. पुढील चौकशीत आरोपींनी कबूल केलं की ते विविध प्रकारचे लालच, चिल्ड्रन बँकेच्या नोटा, अमरवेल, मॅग्नेट, चमत्कारी मनी इत्यादी दाखवून बाहेरील राज्यातील नागरिकांना फसवतात आणि नंतर हत्याराच्या धाकाने लूटमार करतात. याच हेतून ते आज दरोड्याच्या तयारीत असल्याची कबुली त्यांनी दिली. या प्रकरणी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंड विधान कलम तीनशे दहा चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी दिनेश भदाने यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक Sunil Bhamre, police head constable Vinayak Sonawane, Rajendra Dhangar, police constable Arun Chavan, Samadhan Borse, चालक पोलीस कॉन्स्टेबल सुभाष राठोड यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.